पंचवीस वजा एक छेद दोन चौकट कंसामध्ये पाच अधिक चार अधिक साध्या कंसामध्ये तीन गुणिले दोन वजा एक गुणिले तीन साधा कंस बंद चौकट कंस बंद. या पदावलीमध्ये बघा आपल्याला पंचवीस आणि वजा एकशे दोन हे आपल्याला करता येणार नाही, कारण हे अपूर्णांक या चौकट कंसासोबत नाही का या ठिकाणी गुणिले नाहीये, पण इथे हे गुणिलेनं जोडलेलं आहे. मग आता बघा हे इथे पंचवीस हे एक पद आहे आणि इथून एवढं हे एक पद आहे. आता बघा आपण काय करू, तर सुरुवातीला हा साधा कंस आपण सोडून घेऊ, तो पण बाकीचं आपल्याला काही करायचं आहे का नाही. पंचवीस वजा एक छेद एक छेद दोन चौकट कंसामध्ये हा बाजू बाहेर करू. हे पाच आणि चारची बेरीज तुम्हाला करता येते, कारण इथे हे जोडलेलं आहे बेरीजनं. जर हे गुणिले जोडलं असतं तर हे आपल्याला करता आलं. तर आता पाच आणि चारची बेरीज करून घ्या, पाच आणि चार नऊ, पुन्हा हे अधिक आहे. त्याच्यानंतर बघा तीन दोन्ही सहा वजा तीन एक तीन, साधा कंस बंद चौकट कंस बंद. पुढं इकडं तसंच पंचवीस वजा एक छेद दोन चौकट कंसामध्ये बघा आता हे नऊ आणि आपण काय करू अगोदर हा कंस सोडून घेऊ, सहातून तीन गेले तीन उरले आणि आता हे ही वजाबाकी केल्यामुळे आपल्याला माहिती का साधा कंस आता निघून गेला, आता उरला चौकट कंस, बरोबर. पुन्हा हे पंचवीस वजा एक छेद दोन, आता बघा नऊ आणि तीन बारा, इथे चिन्ह कोणतं आहे गुणिले असते, तर गुणिले इथं हे बारा आणि हे केल्याच्या बाद चौकट कंस निघून गेला. आता याच्या पुढचं गणित बघा आपण या ठिकाणी करू आता. आता बघा हे इथं काढतो असं बरोबर. याच्या पुढे बघा आता हे पंचवीस आहे, इथं बघा आता हे दोघांची होती काटाकाटी, कारण इथं गुणाकार चिन्ह आहे, हा याच्या खाली काही नसतं म्हणजे एक असते इथं. इथं बघा बे एक बे बे सख बारा, आता हे सहाचा आणि एक अकरा गुणाकार सहा एक सहा म्हणजे हे पंचवीस वजा सहा एक सहा आणि पंचवीस मधून सहा गेले उरले एकोणीस, बरोबर. हा.